महोदय, अध्यक्ष महोदय, वारंवार जे ड्रग पेडलिंगमध्ये पकडले जातात त्यांच्यावर मकोका लावण्यात येईल ह्याचं स्वागत केलंच पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझे दोन तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत. माझ्या मतदारसंघातील बेरामपाडा असेल, नौपाडा असेल, गो गोळीबार बाग असेल, भारतनगर असेल, इकडे एवढी दाट वस्ती आहे की त्यामध्ये अनेक वेळा पोलीस आतच जात नाहीत. त्यामुळे तिकडे अजिबात ओपन ओपन ड्रग पेडलिंग होतं, पण ते पकडले जात नाहीत. माझी पहिली आपल्याला विनंती आहे की आपण तिकडे बीट चौक्यां लावण्याकरता आपण आदेश देणार का? माझी दुसरी एक, माझ्या ऑफिसच्याच बाहेर, वांद्र्यातल्या माझ्या ऑफिसच्या बाहेर गेल्या महिन्यामध्ये एक नायजेरियन पकडला गेला ड्रग वाटताना, त्याला खेरवाडी पोलिसांनी पकडलं. जे इंटरनॅशनल ह्याच्यामध्ये क्रिमिनल्स इन्व्हॉल्ड आहेत यांना आपण कुठल्या गुन्ह्याअंतर्गत आपण त्यांच्यावर कारवाई करू शकतो आणि त्यांच्यावर आपण कसं करणार, हे माझा दुसरा प्रश्न. माझा तिसरा प्रश्न आहे की, ओ जरा एक मिनटं, मुख्यमंत्री महोदय उत्तर देत आहेत. हां, माझा तिसरा प्रश्न हा आहे की मुख्यमंत्री महोदय, याच्यात यांची मोडस ऑपरेंडी अशी आहे की मुद्दामून मायनर्सचा वापर करतात. चौदा वर्षाची मुलं, पंधरा वर्षाची मुलं यांच्यामार्फत ड्रग पेडलिंग केलं जातं. आणि मग लोकल पोलीस स्टेशन अनेक वेळेला काय करतं की कायद्यात वेगवेगळ्या त्याच्यात तरतुदी आहेत, पण जाऊ दे रे, लहान पोरगा आहे, तू करू नको, समुपदेशन करून त्याला सोडून दिलं जातं. हेच नंतर उद्या हार्ड क्रिमिनल्स बनत जातात. हा जास्तीत जास्त भाग हा मुस्लिम भागामध्ये तर प्रचंड मोठ्या प्रमाणात या ड्रग्सचं सगळं कार्टेलायझेशन चालतं. तिकडे काय खूप कमी लोकं दारू पितात, त्यामुळे कमी वयापासून ड्रग्सचं सेवन, सुरुवात गांजापासून होते, त्यांना कळायच्या आधी हेरॉईनपर्यंत ते पोचून जातात, अक्षरशः आयुष्य उद्ध्वस्त होतात. आणि त्यामुळे माझे दोन तीन प्रश्न आहेत. एक तर ते मायनर्सना इन्व्हॉल्व केलं जातं, त्यांच्या या ज्या कार्टेल्स आहेत, त्यांच्या या गँग आहेत, त्यांच्यावर आपण काय कारवाई करणार? मायनर्स पकडले गेले तर त्यावर काय कारवाई करणार? दुसरं, जे इंटरनॅशनल क्रिमिनल्स, खास करून नायजेरियन किंवा आफ्रिकन कॉन्टिनेंटमधले जे वांद्र्यामध्ये वसलेले आहेत, यांच्यावर काय कारवाई करणार? आणि मुस्लिम भागाच्या आतमध्ये पोलीस जे अजिबात जात नाहीत, कारवाई करत नाहीत, त्यांना आपण काही विशेष आदेश देणार का? धन्यवाद.